आरक्षण नाही मिळणार, शेतीला भाव हमी भाव तर नाही मिळणार. चूक कोणाची याच्यात? चूक कोणाची आहे सांगा ना, चूक कोणाची आहे? नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका शेतकरी मित्र एन बी. तर मित्रांनो, आज निवांत बसलो होतो शेतात, तर ऊसाला पाणी चालू आहे आणि सुरुवातीला पाहिलं असेल लाईट लाईट खरंच तसंच झालंय. तुम्हाला सांगतो, एकतर आरक्षण टिकणारं भेटाना आणि ही लाईट टिकणारी भेटाना. आज नाही का अखेर शेवटी त्या बांधाला जाय आणि ह्या एरियोई पाय पाय अशी सुताची बारी झाली हो. लाईट तर टिकतच नाही, एवढं लाईटीने कदरून सोडलंय. जसं सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे का आरक्षणाचं, तशी आमची लाईट पण करू राहिली. म्हणजे कारणीभूत कोण आहे? सरकारचे. कारण शेतकऱ्याला लाईट लाईटच देत नाही हो टायमाला, लाईट नाही टायमाला. लाईट जी येते का दिवसाची ती टिकतच नाही. किती अर्धा तासाला लगेच जाणार, अर्धा तास झाला का लगेच जाणार. जसं सरकार आरक्षण दिलं म्हणतंय डबल गायब होतंय, तशी आमच्या रानातली लाईट पण आहे, येती आणि अर्धा तास लगेच गायब होती. काय राव, काय काय नेमकं काय चाललंय काय? हा एक आता काय राव, मी महाराज लोक पण चांगले समजत होतो, महाराज बी आपलाच आपलाच माणसाला आपले नाव ठेवतेत. आणि हे महाराष्ट्रामध्ये आज नाही बरं का, परंपराचे. आपला माणूस वर चालला का कसा वडाचा, कसा वढून कसा घ्यायचा हो तो, असा कसा बांबू लांबट लावायचा आणि खाली ओढून घ्यायचा, वर जाऊनच द्यायचा नाही. आपल्या चांगल्यासाठी भल्यासाठी कोणीतरी चांगलं करीत असेल ना, होऊनच देत नाही हो, चांगलं होऊन देत नाही. वडीलच कितीक वेळेस वडिणार आहे हो. पण एक एक आहे बरं का, दुसऱ्याचं दुसऱ्याचं पहिल्यापासून सुरू आहे, पिढीनं पार आहे, दुसऱ्याचं पचत नाही.
लागू होत नाही. दुसऱ्याचं आयतं पचत नाही हो. कष्टानंच केलेलं टिकतं, कष्टानं केलेलं टिकतं, म्हणजे ते चांगलं खाता येतं. कधी पण कष्ट करूनच खा, आयतं कोणाचं घेऊ नका. आयतं आयतंच आहे ना, आयतं आयत्या याच्यामध्ये म्हणजे सगळं बनायचं, सगळं बनवून ठेवायचं ना आयत्या घरामध्ये, म्हणजे आयत्या बिळात नागोबा. आयतं कधी टिकत नाही, आयतं खाऊ नका, कष्टानं करून खा, कधीच टिकणार नाही, कधीच कधीच. कष्टाने घ्यायचं, कधीही कष्टानं करून खायचं, कधी भेटत नाही हो आयतं. कितीही प्रयत्न करा, कितीही शेवटपर्यंत प्रयत्न करा, नाही भेटणार, विषय संपला. असं सरकार नादी लावतंय, पायरीवर पायरी, पायरीवर पायरी, पायरीवर पायरी, फार वर नेतंय आणि आदळून देतंय. तसंच शेतकऱ्याच्या हाल येतंय, फार शेंड्याला नेतंय आणि जाम आदळीतंय. जाम म्हणजे नीट उठता नाही आलं पाहिजे असंच आदळीतंय. काय राव, किती म्हणजे अवघड परिस्थिती हो. आरक्षण नाही भेटणार शेतकऱ्याला, हमी भाव नाही भेटणार. कोणता माल आला ना शेतकऱ्याचा कधीही भाव उतरतो, कधीही. कापूस झालं, सोयाबीन झालं, तूर झालं, सगळेच भाव उतरीत आहे सरकार. आणि आता निवडणुकीत तोंडावर आल्यात ना, आता एकदम भारी लोकेशन लावून ठेवलंय त्यांनी. शेतकऱ्याला चांगला भाव द्यायचा, सगळे रस्ते करून घ्यायचे, एकदम भारी क्लिअर म्हणजे क्लिअर रस्त्याचे कामं चालू असणार तुमच्याकडे, म्हणजे आमच्याकडे तर आहेच चालू. गोड लावणार. ते कसं कुत्र्याला आपण मांस फेकले कुत्रं कसं जवळ येतं, तसं आपल्या सध्या मांस फेकाचं काम चालू आहे मित्रांनो. मांस फेकाचं त्यांनी एवढं भारी मांस फेकाचं काम चालू केलं, आता सगळ्यालाच फेकीत येत, तुम्हा आम्हाला सगळ्या सगळ्या टोटल. आणि यामध्ये आपण अडकून जातो आणि आपलाच माणूस आपल्या माणसाला खाली वडीत चालतो, म्हणजे आपलेच सपोर्ट करीत नसतात. कारण तुम्हाला सांगतो, हे चालू आहे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी टोटल समाज, मराठा समाज टोटल सपोर्ट करीत नाही.
करीत नाही म्हणून गावोगावी तुम्हाला सांगतो नाही करीत, विषयच येत नाही. त्याच्यामुळं वर गेलेला माणूस कसा वाढायचा हे पहिल्यापासून रीत आणि चाल महाराष्ट्रामध्ये पडलेली आहे, विषयच नाही. तुम्हाला सांगतो एकामेकाला कसं खेचीत तेच बघत आहेत, फक्त वर जाऊन नाही द्यायचं. ही महाराष्ट्राची परंपरा म्हणजे रीत आहे. खरंच अवघड आहे मित्रांनो. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये एवढं भयान वातावरण कुठंच चालू नाही, कारण ह्याच्यापासून शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आहे टोटल. आणि प्रत्येक काही ना काही शेतकऱ्याला वाटतं आपल्या मालाला हमी भाव पाहिजे. आता कापसाला भाव येऊ राहिला मित्रांनो, आता बघू, आपला तर कापूस ठेवलेला आहे, बघू काय भाव विकतोय काय नाही. आणि शेवट आपल्याला भाव जो ठरण तो तुम्हाला सांगणारच आहे मित्रांनो. कारण कसं आहे, शेती खरंच कष्टाची शेती असते, कष्ट भरपूर करावं लागतं शेतीत. कष्ट केल्याशिवाय काहीच भेटत नाही आणि कुठं पण. आणि मित्रांनो आयतं खायला जाऊ नका कधी, कष्टानंच खा. आयतं कधी पचत नाही, आयतं कधी टिकत नाही, हे पहिल्यापासून आहे. त्याच्यामुळं कष्टानं जे असतंय आणि कोणाच्या ताटातलं हिसकावून खाऊ नका, कोणाच्या ताटातलं हिसकावून घ्यायचं नाही, हिरावून घ्यायचं नाही कोणाचं. जो आयता येतो तो सरळ आयताच निघून जातो, कारण ते ऑलरेडी समोर आहे, दिसतंय आणि चालू आहे. काटा आहे. भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. तोपर्यंत जय जवान जय किसान.